राहते वारंवार. शेवटी त्यांनी त्यांचे दाखवली ना जात, तो निगळ झालं, तो जाधव झाला, नेहमी मला टॉर्चर करत राहायचे की दुकान काढा. आज शेवटी त्यांनी माझं दुकान तोडलं, आज माझी पन्नास हजाराची नुकसान झाली. कोण
सातपूर कॉलनी येथील श्रीराम चौकातील अतिक्रमण विरोधातील कारवाईबद्दल सामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केले असले तरी नाशिक महानगरपालिका व सातपूर विभागीय कार्यालय मोठ्या व्यवसायावर कधी कारवाई करणार याकडे सातपूर शहरवासीय यांचे लक्ष लागले आहे. सातपूर त्र्यंबक रोडवरील श्रीराम चौकापासून ते पपई नर्सरीपर्यंत अनेक अतिक्रमणे असून महापालिकेने फक्त अनधिकृत भाजी विक्रेत्यांवर कारवाई केली. ही कारवाई समाधानकारक असल्याचे नागरिकांनी सांगितले तरी काही ठिकाणी प्रशासनाने जाणूनबुजून अतिक्रमण काढल्याचे टाळले. यामुळे प्रशासनाच्या भूमिकेविषयी अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. सातपूर त्र्यंबक रोडवरील एका चर्च बाहेरील बाजूस उभारण्यात आलेले अनधिकृत शेडवर मात्र कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे ही निवडक कारवाई आहे का, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. ब्रिक इन्क्लेव्ह इमारतीच्या भिंतीलगत काही रहिवाशांनी परवानगी न घेता बांधकाम केले असल्याचा आरोप संबंधित इमारतीचे मालक पवार यांनी एम एस न्यूजशी बोलताना केला आहे. पवार यांनी अशा प्रकारच्या अतिक्रमणाबाबत महानगरपालिकेकडे अनेक वेळा ऑनलाईन तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीच कारवाई झाली नसल्याचे ते म्हणाले. त्यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की वाढीव बांधकामाविरोधात तत्काळ कठोर पावले उचलावीत. दरम्यान सातपूर विभागीय कार्यालय ते अंबिका स्वीटपर्यंत असलेल्या मार्गावर एम एच पंधरा कार डेकोरसह इतर काही व्यावसायिक दुकाने थाटामाटात सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. अशोकनगर परिसरातही अशाच पद्धतीने व्यावसायिक अतिक्रमण सुरू असून त्यावर कारवाई टाळण्यात येत आहे. काल झालेल्या मोहिमेत काही सर्वसामान्य व्यावसायिकांनीच टेक काल झालेल्या मोहिमेत काही सर्वसामान्य व्यावसायिकांचेच अतिक्रमण हटवले गेले, तर मोठ्या व्यावसायिकांवर कारवाई का केली जात नाही, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. काही व्यावसायिकांनी तर आरोप केला आहे की महानगरपालिकेचे अधिकारी आणि मोठे व्यावसायिक यांच्यातील आर्थिक देवाणघेवाणमुळे अशा अतिक्रमणांवर कारवाई होत नाही.
नाही करणार का? मला दोन मुलं आहे, दादा दहावी दहावी अकरावीला आहे, या आता मी कशावर पोट भरायचं? आणि जे पैसे देता हे पांती लोक आलेले बाहेरून, हे पैसे देऊन इथं लावता. आज मी तीस वर्षापासून माझ्या आई वडिलांच्या जागेवर इथं कोणी कुत्रं येत नव्हतं साहेब, घाबरायचे लोक आहेत. तेव्हापासून आमचं दुकान आहे, तेव्हापासून आम्ही इथं लावतोय. मग ठीक आहे ना, तुमच्या अतिक्रमण तुम्ही मला कम सांगा, कमी पैसे देत नाही म्हणून. वारंवार मला म्हणलं जातं की तुम्ही पैसे देती नाही, तुम्ही दुकान काढा, तुम्ही इथं ला हे करू नका वारंवार. तरी मी ऐकून ना ऐकल्यासारखं त्यांना दादा दादा आपण गाववाले, दादा आपण गाव, असे मी म्हणून त्यांचं टाळत राहते वारंवार. शेवटी त्यांनी त्यांचे दाखवली ना जात, तो निगळ झालं, तो जाधव झाला, नेहमी मला टॉर्चर करत राहायचे की दुकान काढा. आज शेवटी त्यांनी माझं दुकान तोडलं, आज माझी पन्नास हजाराची नुकसान झाली. कोण भरून देणार आहे?
आपल्यावर कोण नेमके?
कोणते साहेब आहे ते ते जे न- अतिक्रमणचे साहेब आहे ना, ते सर्वे सर्व लोक इथं पैसे घेतात, सर्वांचे पैसे देतात, त्यांचे दुकानं राहणार इकडं. तुम्ही बघा इथून या वाईन्स पासून तर अ, याच्यापर्यंत काय अ, ती चौफुली तिथपर्यंत दुकान आहे अगदी तेवढे. पण तुम्ही कोणी असं नाही की पैसे देणार नाही, प्रत्येक जण पैसे देत. मी बाई माणूस आहे, एकटी बाई कमावणार आहे, माझ्या मागं पुरुष नाहीये, मी कसे पैसे देणार? आणि यांना पैसे देणार तर मी खाणार काय?
किती रुपये मागतात तुमच्याकडनं?
ते मागता म्हणजे असं डायरेक्टली नाही म्हणते, पण ते ते- त्यांचं हेच आहे, तुम्ही एकदा आम्हाला हे करावं लागतं, ते करावं लागतं, जे पैसे देणार नाही त्याला असं टॉर्चर करता. आणि ते देणार नाही त्याला तुम्ही फोन करून तुम्ही मला सांगा हे दुकानं का तुटले नाहीये, हे बाकीचे दुकानं का थांबले? मी बाई माणूस असून माझं दुकान तोडलं यांना, मग कसे काय तोडले यांनी माझं दुकान? अक्षरशः मला रडायला येते, तोंड जोडावं असं वाटते. मग यांच्यासाठी मी आत्महत्या करायची का या पन्नास हजारासाठी? हे.
नमस्कार, मी वीर धवल पवार, ब्रिक एन्क्लेव्ह सोसायटीतला सभासद आणि डायरेक्टर. आमच्या भिंतीलगत हे जे बांधकाम झालेलं आहे हे इलिगल असून ह्यांनी हे काढून घ्यावं याच्याकरता मी अतिक्रमण विभागाला तक्रार केलेली आहे. आणि हे भिंतीवर केलेलं बांधकाम आहे, त्यांनी काही जागा पण नाही सोडलेली, काहीच नाही सोडलेली. आमच्या तिथं गाड्या उभ्या असतात, वरतून चपात्या फेक, कुठं काय फेक, कुठं काय फेक, ते यांचं चालू असतं सगळं. तर हे मी तक्रार केलेली आहे, तर ह्या तक्रारीचा
नेमकं ही जी अं, वाढीव बांधकाम केले तुमच्या सोसायटीच्या ज्या अं, भिंतीवरती, बरोबर, अं, सोसायटीच्या ज्या भिंतीवर जे बांधकाम केलेले आहे, त्या भिंतीची खरंच कॅपॅसिटी आहे का की हे डबल मजली घर सांभाळू शकत?
हां. नाही, वॉल कंपाऊंडची कशी काय कॅपॅसिटी असते का बाबा ते घर सांभाळू शकेल? त्याला काही बीम नाही, काही नाही, त्याला कॉलम नाही. यांनी डायरेक्ट भिंती लगतच पूर्ण बांधकाम करून तिथं आता तुम्ही व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही स्वतः येऊन बघा, हे सगळं एकदम स्लॅब बीप टाकून घरं केलेले, बंगले बांधलेले आहेत.
यांनी जे तुमच्या सोसायटीच्या ज्या कंपाऊंडच्या वॉल कंपाऊंडवरच्या भिंतीवरती जे वाढीव बांधकाम केले याबद्दल तुमच्याकडनं कुठली परमिशन घेतली का सोसायटीच्या?
काहीच नाही, काहीच नाही, काय विचारपूस सुद्धा केलेली नाही आणि यांनी डायरेक्ट बांधून रिकामे झालेले आहेत.
अं, काय हे किती दिवसांपूर्वी, अं, किती वर्षांपूर्वी बांधकाम केलं?
हे आमचं दोन हजार बाराला काम चालू झालं. ह्यांनी हे बांधकाम सगळं दोन हजार बारा नंतर ना तेरा चौदाला आमची कंपाऊंड रेडी झाली, तेराला, तेरापासून यांनी चौदापासून काम चालू केलेलं आहे. यांनी काही विचारपूस नाही, काही नाही, एकदम भिंती लगत पूर्ण काम, भिंतीला लागून स्लॅब हे सगळं काम केलेलं आहे.
आता तुमची मुख्य मागणी काय?
का बा एक आमची भिंत मोकळी करून द्यावी, तुम्ही पण तुम्ही पाच फूट मागं सरकून तुमच्या तुमच्या हिशोबात तुम्ही राहावं.